गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसचे नाराज नेते अब्दुल सत्तार यांनी सोमवारी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली आणि ही भेट सदिच्छा भेट होती असं सत्तार यांनी सांगितलंय. गेल्या काही दिवसांपूर्वी सत्तार यांनी मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतली होती आणि त्यानंतर आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. तर सुजय विखेंच्या भाजप प्रवेशानंतर राधाकृष्ण विखे पाटील देखील भाजपची वाट धरतील असा अंदाज बांधण्यात येतोय आणि त्यामुळे अब्दुल सत्तार आणि विखे पाटलांच्या भेटीची विशेष चर्चा आहे.
आज त्यांनी मला बोलवलं आणि मी आलो आणि ते आमचे नेते आहेत. आजपासून नाही, अनेक वर्षापासून विखे पाटील आणि अब्दुल सत्तार यांचा फार म्हणजे माझे आणि त्यांचे इतके जवळचे संबंध आहे की ते मी बोलण्याच्या ऐवजी प्रत्येक माणसाला माहीत आहे. आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशोक चव्हाण साहेब ते आम्ही तिघही एक होतो एक काळामध्ये. आता कालांतराने थोडा थोडा फरक पडू लागला, परंतु मी बरोबर विखे पाटील साहेबांसोबत आहे.